पहिला 2004 मध्ये मी त्या दोन जेट्या ऐरोली विभागामध्ये बनवल्या. अर्ध्या झाल्या एक एक कोटीच्या. एक एक कोटीचं काम समुद्रात जिथे तुमची ओटी म्हणजे पाणी कमी होतं ना, तिथपर्यंत ती जेटी जायला पाहिजे, तरच ती मच्छी तिथून तुम्ही काठावर आणणार. कारण काय, तो जवला आला ना तर तो 2 वाजेपर्यंत जर तो समुद्राच्या काठावरून आत ना आला तर खराब व्हायचा. आणि मी त्या दोन जेटी अर्ध्या अर्ध्या झाल्यावर माझं MLC पद हे गेलं. MLC पद गेल्यावर एक एक कोटी आजही तिथे येऊन तो फंड पडलेला आहे. तर त्यावेळी संदीप नाईक आमदार झाले, मी त्यांना सांगितलं दोनदा, या अर्धवट राहिलेल्या जेट्या बाबा तू पूर्ण कर. तो मला म्हणाला, काय काय काम बाकी आहे? तर म्हणजे दोन जेट्या बाकी आहेत आणि गाववाल्यांची जी घरं आहेत ती कायमस्वरूपी कर. तेवढी दोन प्रश्न माझे राहिलेले आहेत, ते तुम्ही पूर्ण करा. आजपर्यंत तुम्हाला सांगते, ते 10 वर्ष आमदार होते, आता परत त्याचे वडील आमदार आहेत, माझ्याच पक्षाचे आहेत, मला काही भीती वाटत नाही. खरं बोलायला मी कधी आयुष्यात घाबरलेली नाही आहे. जर उद्या कोणी मला इथं मारलं तरी मला काही हरकत नाही आहे. खरं आहे ते खरं आहे. जर 10 वर्षात त्यांनी त्या जेट्याच पूर्ण नाही केल्या तर आता इकडे निवडून येऊन ही तुमची कामं झाली असती का? मला त्यासाठी तुम्हाला सांगायचंय आणि तुमचे डोळे त्यासाठी मला उघडायचे. एक मत द्यायचं होतं तुम्हाला मला, त्यात पण तुम्ही माझ्यासाठी विरोधात टेबल लावून बसतात. तुम्हाला स्वतःच्या मनाची तरी काही वाटायला पाहिजे होतं की ज्या मॅडमनी आमच्या गावात कोणी 20 वर्षात वीट नाही लावली, त्या मॅडमनी इतका रस्त्यापासून पाण्यापासून हे IMAX लावलेत. म्हणून आज तुम्ही इथं मोठ्या मोठ्या गोष्टी करून सांगता की आम्हाला हे पाहिजे ना ते पाहिजे. पण आज मी निवडून नसते आली तर या सगळ्या गोष्टी अधुऱ्या राहिल्या असत्या. मला वाटतं कितीतरी ग्रामस्थ शाळेसाठी गेले त्यांच्याकडे की शाळा बांधा, आमच्या मुलांची शाळा ही आत गेलेली आहे. मला वाटतं आपण पण गेला असाल कधीतरी शाळा मागायला, आणि काय सांगण्यात आलं की आयुष्यात ही शाळा कधीच होणार नाही. मग आता मी कशी बांधून देते G+3ची? मी कशी बांधून देते G+3ची? समुद्र किनारा आहे, कुठलंच बांधकाम होणार नाही, CRZ आहे. मग मच्छीमार कशी काय होते? कसं काय झालं मच्छीमार, दुकानं, एवढ्या इमारतींची कामं सुरू आहेत, ती होऊ नये म्हणून मुंबईच्या एका कॉन्ट्रॅक्टरनी ते तुमचं समाज मंदिर घेतलं ना मोठं बांधायला, ते डोळ्यात आलंय विरोधकांच्या.